सर्वप्रथम मी प्रभाग सोळाच्या सर्व मतदारांचे आभार मानतो आणि आपण सर्वांनीच बघितलं असेल की काल जी निवडणूक निवडणूक आयोगाच्या काही कारणास्तव माझी निवडणूक ही पुढे ढकलली, दोन ऐवजी वीस तारखेला झाली आणि वीस तारखेला काल जी निवडणूक झाली ते मला असं वाटत होतं की बऱ्याच लोकांनी मला म्हणलं तुम्ही नगरसेवकाची निवडणूक लढताय का आमदारकी लढताय, कारण इथल्या स्थानिकच्या आमदाराने दुर्दैवाने सर्व चुकीच्या ताकदी वापरून, सत्तेची मस्ती असेल ते ताकद वापरून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा अधिकार दिलाय, पण माझ्या मुस्लिम बांधवाला त्यांनी मतदान करू नका याच्यासाठी पैसे देण्याचं पाप त्यांनी केलंय. आणि ते विसरताय की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आपण ह्या उदगीर मतदारसंघाचे लातूरून येऊन सुद्धा आमदार आहात. पण दुर्दैव असं आहे की कालचं जे वातावरण होतं, उदगीर तालुक्यातली सर्वच विरोधातली नेते होते आणि आम्ही सगळे युवा शक्ती होती. माझ्या सोळा मत प्रभागाच्या मतदारांना मी मनापासून आभार याच्यासाठी मानतो की या इथल्या आमदार असतील, इथल्या नेत्यांनी, विरोधातल्या नेत्यांनी प्रत्येकाला विकत घेण्याचा प्रयत्न केला, पण सदैवानी कुणीही विकलं गेलं नाही. हा एक सोळामधल्या प्रभागातील लोकांची मला मी आपल्याला त्यांची मानसिकता मी तुम्हाला सांगू इच्छितो आणि ते त्यांनी दाखवून दिलं की तुमच्या पैशाची आणि सत्तेची मस्ती इथं सोळामध्ये चालणार नाही, किंबहुना इथून पुढच्या काळामध्ये उदगीर आणि उदगीर विधानसभेमध्ये चालणार नाही, हे त्यांनी हे सोळाच्या या निवडणुकीच्या निमित्तानं दाखवून दिलं. तरी मी इथल्या सर्वच माझे माझा परिवार असेल, माझा मित्र परिवार असेल आणि प्रभाग सोळामधील सर्व जाती धर्मातील लोक असतील यांचे मी मनापासून आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये मला ज्या निवड विश्वासाने आपण निवडून दिला त्याच विश्वास पात्र मी राहीन, एवढंच मी शब्द.